नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर या ठिकाणी आवक आलेली 3812 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जातो उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली 15,475 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी जास्तीत दर 1510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे चिंचवडचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लोकलचा कांदा.